Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर पूजेमध्ये विड्याचे पान आपण देवासमोर का ठेवतो, त्याचे काय महत्त्व आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावा. विड्याचे महत्त्व हे धार्मिक आणि पौराणिक कथांमध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. विड्याची पानं जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरली जात असतात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग हा शुभ कार्यातही आपण नेहमीच करत असतो आणि केलासुद्धा जातो. संस्कृतीमध्ये विड्याच्या पानांना तांबूल म्हणतात. स्कंद पुराणातही हे सांगितले गेले आहे. त्यानुसार समुद्रमंथनातही विड्याची पाने वापरली गेली होती. हे विविध देवतांचे निवासस्थान असल्याने असे मानले जाते की शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पाने वापरणे हे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार समुद्रमंथनादरम्यान देवी देवतांनी विड्याच्या पानाचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. विड्याच्या पानाचा धार्मिक कथेत असलेल्या उल्लेखानुसार समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले होते. त्यात जे शिल्लक राहिलेले अमृत मोहिनीने जवळ उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतमंथनातून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुतावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवतांनी या पानाचा विडा खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यास सुद्धा येऊ लागली. धार्मिक ग्रंथांमध्ये विड्याच्या पानाचे खूप महत्त्व सांगितले जाते. विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास आणि मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. तसेच डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठांमध्ये महाविष्णूंचा वास असतो आणि मागील बाजूस चंद्रदेवतांचा वास, सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. पानाखाली मृत्युदेवतेचा वास असल्याने असे सांगितले जाते की या कारणाने आपण तांबूल सेवन करत असताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. जेवणानंतर आपण पान खाणं ही प्राचीन काळापासून चालत आलेली एक जुनी परंपरा आहे. आयुर्वेदातही या पान खाण्याला खूप महत्त्व आहे असे त्यामध्ये नमूदसुद्धा करण्यात आलेले आहे. अगदी आजीबाईच्या बटव्यातही या पानाचा आवर्जून समावेश करण्यात येतो. या पानाची मूळ चव ही तिखट स्वरूपात असते, परंतु यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन, खनिजे, कार्बोहायड्रेट, फायबर, व्हिटॅमिन सी मुबलक हे मुबलक प्रमाणात आढळते. हे पान तयार करण्याचीही एक वेगळीच पद्धत असते. या पानामध्ये गुलकंद, वेलची, सुपारी, कात, चुना यासारखे अनेक मसाले टाकले सुद्धा जातात. त्याचप्रमाणे पानांमध्ये टाकण्यात येणाऱ्या मसाल्यानुसार त्यांना वेगवेगळी नावं सुद्धा आहेत. याचे आरोग्यदायी फायदे असे म्हटले तर पोटाच्या समस्या याने दूर होतात. पान खाल्ल्याने पचनक्रिया तर आपली जी आहे ती सुरळीत होण्यास मदत होते. तसेच तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी याचा उपयोग होत असतो. नागवेलीच्या पानामध्ये असलेले गुणकारी तत्व शरीरातील हानिकारक बॅक्टेरिया कमी करण्याचे काम करतात. ज्या लोकांच्या तोंडाला दुर्गंधी येत असते त्यांनी पान खाणं हे फायदेशीर ठरते. विड्याच्या पानाला केवळ महाराष्ट्रीयन लोकांमध्ये नाही तर इतर धर्मातील लोकांमध्ये देखील महत्त्व आहे. बंगाली लोकांमध्ये लग्नांमध्ये वधूच्या तोंडासमोर विड्याचे पान देऊन मंडपात आणले जाते. तर तेलुगू, बिहारी, पंजाबी यांच्यात विड्याचे पान आणि सुपारी देऊन लग्नाची बोलणी करतात किंवा शुभ कार्याला सुरुवात करतात. म्हणजेच खाण्याचे पान किंवा विड्याचे पान आरोग्यासाठी आपल्या खूप फायदेशीर आहे. जेवणानंतर पान खाण्याचे अनेकजण हे शौकीन असतात. त्यामुळे तोंडाची चव वाढते. पान खाल्ल्याने की तोंडाची दुर्गंधी आपल्या जो जीवाणूंचा प्रभावीपणे सामना केला जातो, ज्यामुळे तोंडाला दुर्गंधी येत नाही. तसेच दात पोकळी, दात किडणे याचा त्राससुद्धा कमी होत असतो. जेवणानंतर पानाचा विडा किंवा नुसते पान चावून खाल्ल्याने आतड्या आपल्या ज्या असतात त्या निरोगी राहण्यास मदत होते. आरोग्यासोबतच ते सौंदर्य वाढवण्यातही फायदेशीर ठरते. खाऊचे पान म्हणजेच कोणी त्याला विड्याचे पान असेही म्हणतात. हे विड्याचे पान देवी देवतांना प्रसन्न करणारे पान आहे. आपण नेहमीच आपल्या देवी देवतांना पानाचा विडा अर्पण केला पाहिजे. लक्ष्मीला, कुलदेवतीला, कुलदेवीला किंवा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना पानाचा विडा अर्पण केला पाहिजे. याचं कारण असं आहे की पानाचा विडा हा देवी देवतांना अतिशय प्रिय आहे. यांच्यामध्ये ज्या वस्तू आहेत म्हणजेच कात आहे, खोबरं आहे, हे देवी देवतांना आवडणाऱ्या वस्तू आहेत. ज्योतिषांच्या मते सुपारीवर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून अर्पण केल्याने देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आयुष्यातील ह्या सर्व समस्या दूर होतात. श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुसा, बडीशेप आणि कात घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुमच्या जीवनात विवाह योग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहा. यामुळे देवी देवतांना ते अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकर जुळण्यास मदत होते.
जर तुम्ही संकटात असाल तर मंगळवार आणि शनिवारी विड्याची पाने विडा लावा. हा उपाय सुद्धा तुम्ही केल्यास सर्व त्रास हे दूर होतील. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्याच्या पानाचा वापर केला जात असतो. घरात पूजा करताना विड्याची पाने अर्पण करा आणि यामुळे वाईट गोष्टीची सावलीसुद्धा तुमच्यावर येणार नाही. तसेच विड्याचे पान हे कोणत्या दिशेस लावावे तर हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या घरात किंवा घराच्या बाहेर ईशान्य दिशेत किंवा उत्तर किंवा पूर्व दिशेला विड्याचे जे रोप आहे ते लावू शकता. ईशान्य दिशेस लावल्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मीचा वास कायम राहील, कारण लक्ष्मीला विड्याचे पान हे अतिशय प्रिय आहे. देवी देवतांना विड्याचे पान हे खूप आवडते. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या घरात विड्याच्या पानाचा वेल लावत असाल तर उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेस लावावा. या दिशेस लावल्यामुळं तुम्हाला त्याचे फळ हे नक्की मिळेल. घरात लक्ष्मीचा हा वास कायम राहील आणि घरामध्ये आपल्या हळूहळू नक्की प्रगती होईल. तसेच विड्याच्या पानाचा जो विडा आपण बनवतो, आपण त्याला तांबूल देखील म्हणतो. हा विडा तुम्ही लक्ष्मी मातेला दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला अर्पण करा. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सकारात्मक वातावरण हे निर्माण होण्यास मदत होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.